जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू.
मुंबईचा दौरा रद्द होणारच नाही. वीस जानेवारीपर्यंत मुंबईच्या दिशेनं मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईला येणार असून मुंबईतील सर्व मैदानं आम्हाला लागणार आहेत. मुंबईत तीन कोटीहून अधिक मराठा आंदोलक येतील, त्यामुळं आता सरकारची जबाबदारी आहे, त्यांनी आम्हाला मैदानं द्यावीत अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. वीस तारखेला मोठ्या प्रमाणात मराठे मुंबईत येणार असून जर सरकारनं आमची वाहनं अडवली तर आम्ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घरात बसू असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. आमची वाहनं अडवली तर आम्ही आमचं सामान कशात नेणार? आम्हाला मुंबईत राहण्यासाठी निवारा, दैनंदिन जीवनाच्या गोष्टी लागणार आहेत. त्यासाठी आम्ही ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन मुंबईत येणार आहोत. आम्ही त्यात दगड भरून आणणार नाही. त्यामुळे सरकार आपल्यावर कारवाई करेल, आपली वाहनं जप्त करेल. याविषयी मराठ्यांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय.
साधनं त्याच्यात येत, ते कोणी घाबरण्याचं काही कारण नाही. आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललो, आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललो. काय घाबरण्याचं कारण नाही, कोणाचं जप्त होणार नाही, काय होणार नाही, काय काळजी करू नका. आणि जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू, सगळेचे सगळे, नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी. आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया. कोणाला काही घाबरण्याची गरज नाही, तयारीला लागा, मागं पुढं कोणी बघू नका. काय होत नाही, गुन्हे झाले तरी काय होत नाही, गुन्हे हो द्या जातीसाठी.
Bureau report, Maharashtra news twenty four.